बाई थांब बाई, मला हागायला लागले. बाई, तू अशी कुठे बसली? वा, ते फाटायचं ना. बाई, कसं झालं पाहिजे?
एकदम झाडून.
एकदम झाडून.
इकडे काय म्युन्सिपाल्टीवर येतात?
अरे तसं नाही, काल कसं झालं भोसरी गावला,
मग ए!
पुण्यामध्ये भोसरी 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 भोसरी.
अरे काय?
अहो ही मराठी भाषा आहे, जशी वळल तशी वळल, तिथं पळल.
हा का? जिकडं जिकडं पळत तिकडं पळत.
भोसरी भोसरी
अरे अरे आमच्या गावात
हा, त्या आंबेगावच्या खाली.
हा
हा, तिकडं कसं झालं, तिकडं कसं झालं, एकदम झाडट, एकदम थकाट, आणि बसलेली माणसं
कसं एकदम झाडून एकदम सकाळ आखे निघून गेले.
कशाला नाव घे बाई. मग बाई कसं झालं बाई?
कसं?
मंगळवारी
हा
भक्तादारी,
बर
मंगळवारी भक्तादारी,
हा
देव देव तुझा केला,
चार वेळे पिटाव, चार वेळे पिटाव. मंगळवारी
हा भक्ताधारी
देव देव तुझा मी केला.
मग कसं?
भक्त भोळा घालून माळा सुखात ठेव ग
या मावशीला, या मावशीला उठवा नाचायला.
नाही उठणार.
उठा बाबा. हॅलो, ही नवरदेवाची आई आहे, ही तर नाचायला नाही उठली.
पाचशे एक रुपये दंड देता.
आम्ही पाचशे रुपये दंड घेणार आणि पाचशे रुपये जर नाही दिले आम्ही एवढं वाईट वगैरे म्हणणार, एवढं मंडळ म्हणणार, एवढं म्हणणार. बाई आहे का? मी बघतोय बाई माणसाला. हा बाई, नवरदेवाची जरी आई नाही उठली तर मग नवरा देव नवरदेवाच्या आईला काय म्हणायचं?
हा नाही उठली काय म्हणायचं?
लय मोठी कामगिरी त्याची, लय घाण कामगिरी आमच्याकडं.
लय कामगिरी मोठी. कसली?
तुम्ही जर नाचायला नाही उठला तर आम्ही तुम्हाला लय वाईट मंगळ म्हणू.
हा कसं बोलायचं मग?
सांगायला पाहिजे त्यांचं नाव विचारा, नाव विचारा.
लवकर. हो, तुमचं नाव काय? नाव काय तुमचं?
कुंदा.
येते का मंदा?
ए, असं काय म्हणायचं नाही. म्हणून कसं म्हणायचं?
कसं?
आशा माळ्याच्या माळ्यामध्ये ग सईबाई ग,
बाई ग बाई,
आशा खंडोबाच्या घाटावर ग सई,
बाई बाई ग बाई,
एक खोबऱ्याची वाटी ग वाटी ग वाटी ग वाटी, एक खोबऱ्याची वाटी ग वाटी ग वाटी बाई वाटी, एक खोबऱ्याची वाटी ग
सई बाई ग बाई,
आमची लाडाची कुंदाताई ग सई.
बाई ग बाई.
पुढं काय?
काय?
नवऱ्याचा शेंबूड चाटी बाई चाटी.
ए येडा आहेस का? ती काय मधाची वाटी वाटली काय तुला?
अगं तसं नाही, एक खोबऱ्याची वाटी होती, मग तिने काय केलं?
मग हा काय केलं?
नवऱ्याचा शेंबूड चाटी बाई चाटी.
ए तरी नवरीच्या नवरदेवच्या आईला राग नाही आला, नाही आला.
नाही आला, याच्यापेक्षा आशा माळ्याच्या मायामध्ये ग सई,
लय ह्याच्यात. बाई ग बाई,
अशी हिरोईन मध्ये हिरोईन ग सई,
बाई ग बाई,
कशी सुंदर दिसती रे खावाई रे खावाई रे खावाई रे खा, कशी सुंदर दिसती रे खावाई रे खावाई रे खावाई रे खा, जशी सुंदर दिसती रे खा ग सई,
बाई ग बाई,
आमची लाडाची कुंदाताई ग सई.
बाई ग बाई. घे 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 तुझ्या बापाची पेट.
ए ते पैसे नको, पैसे हाताचा मळ आहे, पैसा उद्या कमवू, जीव गेला तर जाऊ द्या, कशाला न्यायला का?
हात पाय सुखाचे राहू द्या.
त्यांनी नाचायला उठलं पाहिजे.
हो उठा थोडं.
जशी सुंदर दिसती ग रे खा ग सई,
बाई ग बाई,
आमची लाडाची कुंदाताई ग सई.
बाई ग बाई.
मग पुढं काय, तिला उचलून गटारीत फेकावाई फेका फेकावाई फेका, उचलून गटारीत फेकावाई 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 फेका.
काय तरी बी काय राग आला?
नाही उठणार, नाही उठणार. ह्याच्या हा उठल्या.
त्यांच्यासाठी गाणं एकदम भारी झालं पाहिजे.
ह्यांना नाचवायला पाहिजे आणि ह्यांच्या बरे पाठवतो. थांबा, बॉडीगार्ड, हा गाणं नको, बॉडीगार्ड बॉडीगार्ड आहे माझ्याकडे. उठा. नाही नाही नाही, असं नसतंय. उठा उठा ना, आम्ही नरको जाऊंगा, नरको जाऊंगा. उठा.
आहो या.
उठा, नाचावं. अहो, कुठे नाचायचं? चला नवरदेव उभा राहा, असं बोट हलवा. एक होय. मग कसं झालं पाहिजे?
हॅलो. खंडोबारायाच्या गयाड महिला गल मुरलीला, लागल मुरलीला गयाड लागल वाघाला, लागल मुरलीला लागल वाघाला, लागल मुरलीला लागल वाघाला. हॅलो. जेजुरीचा खंडेराय गराया,
हो, नवरदेवाची आई नाचली पाहिजे, नवरदेवाची आई नाचली पाहिजे. इथं मटण नव्हतं.
अरे पावतो नवसाला, ए, पावतो नवसाला, पावतो नवसाला, मल्हारी पावतो नवसाला, खंडोबाचं येडबाई लागला, लागला गवळीला मल्हारी लागला वाघाला, लागला गवळीला येडबाई लागला वाघाला. लक्ष दे, ती नवरी आता नाचत नाही, तुला आयुष्यभर नाचायला लावणार बघ, लक्षात ठेव. ती मोकळ्यापणे इथं नाचली तुला नाचवणार नाही. पुढं बघ कसं नाचायला लागते. अगं भक्त.
माझा मल्हारी वेडा झाला बाई ग, माझा मल्हारी वेडा झाला बाई ग, बालमारीने फेकून नेला बाई ग. माझा मल्हारी वेडा झाला बाई ग, बालमारीने फेकून गेला बाई ग. माझा मल्हारी वेडा झाला बाई ग, माझा मल्हारी वेडा झाला बाई ग, बालमारीने फेकून नेला बाई ग. माझा मल्हारी वेडा झाला बाई ग, बालमारीने फेकून नेला बाई. चला, पाच पोरं लागतील आपल्याला. तो हागला तरी वास येणार नाही.
अरे हसतोय हसतोय,
अरे तो हागला तरी वास येणार नाही.
काय नाही येणार?
त्याला लय मोठं कारण, त्यांनी हागीच लावले.
काय
त्याला काय म्हणू नको.
काय मग?
त्याला म्हणलं काय तर मला लय राग येतो.
हा, तुला राग येतो?
त्याची फक्त त्याची मस्करी करायची नाही, त्याची मस्करी करायची नाही.
करायची नाही, मग काय करायचं?
थोडीशी टिंगल करायची.
सिंगल करायची. तुला माहित आहे का,
आवड टिंगल केल्याशिवाय कोणी सिंगल पाजत नाही.
सिंगल पाजणार नाही. या दिवट्या माहिती आहे दिवट्या, जसा तुला राग येतो तसं काही दिवट्या बी काही कमी रोगीत नाही.
हा हा, मला राग येतो. होय, तो लगेच पैसे काढतो पैसे काढतो बघ.
रागीट आहे तो, पैसे काढायला लागला,
हा, पन्नास रुपये दिले बघ अखंड.
म्हणतो गप्प बस, मेरे कुछ बोलो मत,
पन्नास रुपये घ्या रे. बोल मत.
बोलो मत, बोलो मत.
काय बस, अरे अजून काय बाकी आहे?
का हो गोंधळी बुवा, दिवट्या अवतार दिसतो कसा?
बोला गोंधळी भाईखेड्याचा मसोबा जसा.
अरे बाप, तो काय भाई खेळायचा मसोबा आहे का?
मग कोण आहे?
याला आता मसोबा म्हणायचं तर ह्याला आहे का शेंबूड?
मग शेंबूड नाही बाबा, शेंदूर म्हणायचं.
शेंदूर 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 नाही, याला आहे का बुक्का?
मग बुका, आम्ही बुका असतो काय नाही.
हा हा आम्ही बुक्का आहे का? अहो बुक्का जाऊ द्या, याला ते आहे का?
मग चार पाच किलो डांबर टाकायला सांगे.
हा डांबर टाकायला लावा.
तुम्ही मुंबई पुणे हायवे का?
हा काय मसोबा नाही, हा हा तेरे नामातला सलमान खान आहे, शाहरुख खान आहे, पुष्पा या आली बघ.
त्याला चुना लाव, चुना. सलमान खान आहे काय? आलिया भट
आणि दादा अख्ख्या रात्रभरामध्ये जेवणापासून गोंधळ संपूसपर्यंत या मुलीचा कोणी नाद करायचा नाही.
कधी आली? हा हा संपेच पर्यंत. हा, एकदा बी हसली नाही.
एकदा की चिडली
हा
की दाढीला घेऊन येते,
डॅडी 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 म्हणते का? काय
पंप म्हणते, पंप पंप
काय म्हणते बाबा?
गौशा म्हणते,
ओ गोंधळीबुवा, गोंधळीबुवा, ओ गोंधळीबुवा.
पप्पा म्हणते, पप्पा म्हणते का पप्पा? हा तुम्हाला काय माहितीये का? तुम्हाला काय माहितीये? ते सोडा बाईचं पडलंय.
अरे नाही लागलं दुखलं ते.
हा मग तेच म्हणतो बाईचं पडलंय. बाईने बांगड्या एकदम फोडलेल्या.
गुन्हे
त्या बाईने कुठे गेली ती? रक्त आलं ना, जाऊ द्या, चांगली गोष्ट आहे. गोंधळी दादा
गोंधळीबुवा, आपण ज्या जागरणमध्ये मांडलेला आहे हा
तुम्हाला माहितीये का या नवरदेव दादाला लॉटरी लागली, लॉटरी.
लॉटरी तेच सांगतोय ना, लॉटरी थांब ना.
हा सांगा सांगा सांगा, तू वर मग खाली का
गोंधळीबुवा, तुम्हाला माहित आहे का या नवरदेव दादाचं लग्न गावाला किती भारी झालं?
लय थाटा माटा.
अरे बाबा, नुसतं साडेचार एकरात मांडव होता, मांडव.
साडेचार एकरात मांडव होता, पुढं पाहिलं तरी मांडव, तरी मांडव, तरी मांडव, मांडव, काहीच नाही का?
पुढे पाहिलं तरी मांडव, डाव्या बाजूला पाहिलं तरी, उजव्या बाजूला पाहिलं तरी, मागं बघितलं काहीच नाही. असं कसं काही नाही? अरे बाबा, त्याच्या लग्नामध्ये काय जेवण होतं, जेवण.
हा जेवण
हे मोतीचूरचं लाडू, मोतीचूर असं उचल का तूप घालायचं, आख्या गावाने खाल्लं आपल्या आपल्या पदरच.
मोठी चिवशी लाडू बाबा असा घेतला की चुरगळायचा, अक्का गाव अरे बाप, हा हा लय मोठी का?
तुम्हाला माहित आहे का मांडवात लाईटिंग कशी होती? आख्या मांडव मसा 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 करायचा, चमचम करायचा.
अरे बाप, चमचम करायची.
आख्या मांडवात इथून तिथून एकच बलब.
अरे बाप,
अरे एक एक बलब नव्हता सोडला.
अरे बाप,
या नवरदेव दादाचा घोडा, काय घोडा होता, काय घोडा होता, जागता हल्ला नव्हता.
हा काय घोडा होता. अरे बाबा जागता हल्ला.
घोडा काय प्लास्टिकचा होता काय?
अरे कसं नाही, काच लागली त्या काचीला मारा.
Hello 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 hello.
हा, कशी लॉटरी लॉटरी लागली कशी?
साधी सुधी लॉटरी आहे, एक लाखाची नाही, दोन लाखाची नाही, वीस लाखाची नाही, डायरेक्ट एक करोडची लॉटरी.
मग एक करोडची.
बघ किती हसते गाला जाम खुश आहे.
अरे बाप, म्हणजे ही नवरी ताई लॉटरी का?
लॉटरी
नवरी मिळे नवऱ्याला, नवरदेव नवरीला, सर्वांचा जोडा.
आणि नवरा मिळे उलट झालं. हा
आधी माझ्या शक्ती आबाबाईला काय सांगायचं?
काय सांगायचं बंधुआ, असा जोडा कडेला जाऊ दे.
असाच जोडा कडेला जाऊ दे, ए मांडी जाऊ दे, आजोबा पजोबा जागा होऊ दे आणि पुढच्या वर्षी गणपती हागू दे.
हा
गणपती हागू नको देऊ का? गणपती हागू मला वाटलं तुम्हीच हागता का काय? अहो तसं नाही, मी त्यांना आशीर्वाद दिला. म्हणजे पुढच्या वर्षी जरी आम्ही त्या सुकापूरमध्ये गोंधळाला आलो तर एकाचं तिघ दिसलं पाहिजे.
हा एकाचं तिघं दिसलं पाहिजे.
ए एकाचं तिघ होता का? दोघं.
अरे दोघांचं तिघं होऊ दे ना, एकाला तिघं कसं होऊ दे.
हा दोघं, हा दोघाला तिघ होऊ दे.
हा
चांगला गुडगुडीत गणपती होऊ दे बर का.
गणपती होऊ दे. हा
अशा मुलाच्या मुलीच्या लग्नामध्ये असं तुझं जागरण गोंधळ घाली.
बर खाली आणि मग पाच पायाचा बकरा कापली.
हा पाच पायाचा.
पाचवा पाय दिवट्याला धरला ना,
अरे बापरे, तुम्हाला माहितीये का?
हा त्याला काहीच म्हणत नाही.
त्याला काय म्हणू नका. तुम्हाला माहितीये?
मी तुला काय म्हणलो का? अरे बाबा हा दिवट्या कोण आहे माहितीये का?
कोण?
भोंगळा बघत आहे.
ए भोंगळा भोळा बघा.
ती मी तुला भोंगळा म्हणलो का?
दिवट्याने काय घातलं वरती?
टू शर्ट बुचकुट टू शर्ट नाही,
बनियान घातली, बनियान. हा टू शर्ट, टू शर्टाच्या आतमध्ये, बनियानच्या आतमध्ये
बनियन. मग sandal
pant, pant shirt pant.
sandal मला राग आला
हा पॅन्टच्या आतमध्ये
पन्नास रुपये दिले गप्पच म्हणलाय तुला.
पन्नास रुपये मध्ये डाळ शिजत नसते.
काय होत नाही? शंभर काढ जा, तुला शंभर देतोय
किती वेळा? शंभर वेळा कान फाटा देईल तुला.
आत्ता दिल शंभर तुला, फक्त जा तरी.
नाही देणार नाही.
काढलं बघ, हात घातला नाही बरोबर, घातला बघ हात खिशात.
त्याला वाईट मंगळ बोललं तर काढणार नाही, नाही, नाही काढणार.
तू काढ तरी, तू जा तरी.
द्या पैसे द्या. मी ते काय ठेवायला दिलते. ते म्हणता आयची आयची बँक मध्ये.
आईची नाही रे, आयुष्य एटीएम मध्ये.
हा तीच आयची आयची. तुम्हाला माहिती का ही आजी किती गोड हसते.
हा हा तो तिच्याकडे बघायला का कशी अशी म्हणते का?
आजी आजी मला हळूच कशी करते माहिती का? कर कर मस्करी कर अजून म्हणते. हा तेव्हा त्या आम्ही काय नाही बोलत बाबा, ती आजी आजी खाली खाली बस. ती बसलेली आजी का नाही दिसली का तुला? कुठे आहे? नाही दिसली. हो जरा नव नव नवरदेव. हा ती आजी दिसली का? हा आजी म्हणते काय मस्करी कर मग
ती म्हणते मस्करी कर लेकराची थोडी थोडी.
थोडी थोडी. दिवट्या दादा माझा हौशी हळूच काय म्हणतो माहिती का?
हौशी काय म्हणतो?
बायकोला मावशी.
बायकोला मावशी म्हणतो का? बायको यायची आहे अजून.
आहे त्याला आयटम.
बायको जाते शाळेत जाते का? अरे बायको शाळेत जाते का? सासू जात नाही सोडवायला? अरे शाळेत तर जात असेल ना, म्हणून म्हणते बायको मागापासून बायको पाहिजे पाहिजे.
पिवट्या माझा अगर पगार, त्याच्या पॅन्टीत घुसला जोरा.
अरे पगार
पिवट्या माझा पंडित.
गाढवाड येतो खिंडीत, लात मारली गाढवान उजव्या मांडीत, मुताला गेला सासूच्या गाडग्याच्या उतरडीत.
आहा. अरे बाबा बाबा,
नाही आता फ्रीज आहे, फ्रीज आहे. एवढं नको बोलू, त्याला बसायचं नाही. तो तो म्हणतो कुठल्या टायमाला बसतो
का बरं? अहो त्याला काय म्हणू नका, त्याच्यावरचं गाणं आहे माझ्याकडं, सांगू का?
आहे का? म्हण की.
आशा मळ्याच्या मळ्यामध्ये ग सई,
आई ग बाई सुया घे,
आशा मळ्याच्या मळ्यामध्ये ग सई,
बाई ग बाई
कोणी सुया नको.
सुया घे, पोत घे
आशा मळ्याच्या मळ्यामध्ये ग सई,
ग बाई.
कोणी पेरला ग मका बाई मका बाई मका बाई मका,
तेरे लागा नका बाई नका ग नका बाई नका,
कोणी पेरला ग मका बाई मका ग मका बाई मका,
तेरे लागा नका ग नका ग नका ग नका बाई,
कोणी पेरला ग मका ग सई.
बाई ग बाई.
नाव विचारा,
बोल ना.
नाव नाव काय त्याचं?
नाव सांग, तुझं नाव सांग. सागर, सागर.
वाघोजी.
नऊ सागर.
सागर नवसागर नाही सागर.
खोटं खोटं नाव सांगतो, खोटं नाव सांगतो, सागर आहे फक्त. आशा माळ्याच्या माळ्यामध्ये ग सई,
बाई ग बाई,
कोणी पेरला ग मका ग सई, आमचा लाडाचा सागर दादा ग सई.
बाई ग बाई.
पुढं काय घेतला हिजड्याने मुका बाई मुका बाई मुका,
पुढे काय? घेतला
घेतला हिजड्याने मुका बाई मुका बाई मुका बाई मुका. मग सागर दादा काय म्हणतो माहितीये का?
मावशी कशी हसते बघ.
सागर दादा काय म्हणतो?
काय म्हणतो?
माझ्या घरी सांगू नका बाई.
नका ग नका बाई नका बाई नका, माझ्या घरी सांगू नका ग नका नका ग नका.
कसा लागला मुका? आशा माळ्याच्या माळ्यामध्ये ग सई,
बाई ग बाई.
तिथं पिकतो जोंधळा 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 जोंधळा, तिथं पिकवतो जोंधळा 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 जोंधळा. तिथं पिकवतो
गोंधळा ग गोंधळा ग गोंधळा गोंधळा.
आमचा लाडाचा सागर दादा ग सई.
बाई ग बाई.
दादा हिंडतो भोंगळा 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 भोंगळा.
दादा हिने गोंधळा गोंधळा बाई गोंधळा.
चिडलाय. चला आपण
पाक घालवली.
पोलीस भरती चालू आहे का? याला यांना घ्या पहिले. मी माझं काय नाही, यो माणसाने मला इकडे आणलाय. माझं काय असतं इथं? ती आई म्हणते आमच्या पोरांना नाचू दे. ती आईचं कवाचं लावलं, आमच्या पोरांना नाचू दे.
पोरांना नाचू दे.
चला या पोरांना नाचा बरं, या या लवकर. असं झालं पाहिजे. आईचं सांगणं काय, आमचं आगरी गाणं लाव, नाही तर चाप मारीन म्हणली
लाव. मार खाईल.
पोरांना.
या रे पोरांनो, या.
आहे आहे ए या रे.